यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वेसाठी 23,778 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून महाराष्ट्रातील प्रकल्पांसाठी 1,70,000 कोटींची तरतूद आहे. त्यामुळे रेल्वेच्या कामांना गती येणार आहे. सध्या राज्यात 1,58,004 नव्या प्रकल्पांची कामं सुरू आहेत. एकनाथ शिंदेंकडे स्वतःचा पक्ष नसून त्यांना अमित शहांनी पक्ष दिला अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. त्यामुळे यापुढे शिंदेंचा पक्ष एकसंघ राहील यात शंका आहे. अनेक जण भाजपात प्रवेश करतील असा मोठा दावा राऊतांनी केला आहे. शिंदे ठाकरे एकत्र येतील असं मला वाटत नाही अशी प्रतिक्रिया मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. ठाकरेंनी त्यांची विचारधारा बदलली असून ते स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्यांच्या बाजूला बसलेत अशी टीकाही त्यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा 13 फेब्रुवारीला नाशिक शहरात आभार दौरा असणार आहे अशी माहिती मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. या दौऱ्यादरम्यान अनेकांचे शिवसेनेत पक्षप्रवेश होणार असल्याचा दावाही भुसेंनी केला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्र राज्यात मतदाराच्या संख्येत महाप्रचंड वाढ झाल्याचा आरोप संसदेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलाय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत हिमाचल प्रदेश राज्याच्या लोकसंख्येइतके नवे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले असा आरोपही राहुल गांधींकडून करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलंय. आरोपांपेक्षा पराभवाचं आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. तर राहुल गांधींनी जनतेच्या जनादेशाचा अपमान केला असून त्यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणीही फडणवीसांनी केली आहे. मुंबई हायकोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य मुख्य निवडणूक अधिकारी आणि केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. या नोटिशीला उत्तर देण्यासाठी हायकोर्टानं त्यांना 2 आठवड्यांची मुदत दिली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ही माहिती दिली आहे.
निधी जी आहेत चीफ इलेक्टोरल ऑफिसर त्यांना असणारं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि
राष्ट्रवादीचे आमदार प्रताप चिखलीकर यांनी भाजप खासदार अशोक चव्हाणांवर निशाणा साधलाय. अशोक चव्हाण हे भाजपचे नेते आहेत का हे आधी त्यांनी तपासावं, मग स्वबळाचा नारा द्यावा असा टोला चिखलीकरांनी लगावलाय. कुस्तीच्या आखाड्यामध्येही आता सेटिंग होत आहे, हे दुर्दैवी आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. राजकीय प्रवृत्तीचे लोक यात घुसल्यानं असे प्रकार घडतायत अशी टीकाही संजय राऊत यांच्याकडून करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळे यानं पुरावे नष्ट केले तर याची जबाबदारी प्रशासनाची असेल अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुखांनी दिली. बीडमधील भ्रष्टाचाराचे जुने आणि नवे पुरावे घेऊन मी भगवानगडावर जाणार आहे. महंत नामदेव शास्त्रींना हे पुरावे दाखवणार आहे अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिली. तर भगवानगडावरून धनंजय मुंडेंना पाठिंबा मिळाल्यानंतर सर्वांनाच वाईट वाटलं असंही दमानिया म्हणाल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी हीच राष्ट्रवादीची भूमिका आहे असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांनी केलंय. तर जाणून बुजून धनंजय मुंडेंना या प्रकरणात जोडलं जातंय असंही ते म्हणाले.
महंत नामदेव शास्त्रींनी माफी मागावी अन्यथा राज्यभर आंदोलन करणार असा इशारा राष्ट्रवादी आध्यात्मिक आणि वारकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानं वारकरी संप्रदाय आक्रमक झाला. नामदेव शास्त्रींनी मुंडेंना दिलेला पाठिंबा लाजिरवाणी गोष्ट असल्याची टीका त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामाजिक क्षेत्राशी संबंधित वॉर रूम बैठक घेतली. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा आढावा घेण्यात आला. मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीबाबत सरकारनं परिपत्रक काढलंय. सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीतून बोलणं अनिवार्य करण्यात आलंय. मराठीत न बोलणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात वरिष्ठांकडून तक्रार करण्यात येणार आहे. या दोषी आढळल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाणार आहे. शिर्डीमधील दुहेरी हत्याकांड प्रकरणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी जिल्हा पोलीस प्रशासन आणि शिर्डी ग्रामस्थांसोबत बैठक घेतली. शिर्डीमधील दुहेरी हत्याकांडानंतर घटनेसंदर्भात त्यांनी बैठकीत आढावा घेतला. शिर्डीतील मोफत अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढली आहे. शिर्डी दुहेरी हत्याकांडावर सुजय विखेंनी संताप व्यक्त केलाय. हत्येच्या घटनेनं मोफत अन्नछत्राचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मुख्य शूटरनं विशेष मकोका न्यायालयात घुमजाव केलाय. पोलीस कोठडीत आपल्याकडून जबरदस्तीने जबाब घेण्यात आला होता असा आरोप त्यानं केला. आरोपी शिवकुमार गौतम यानं आपला जबाब मागे घेण्यासाठी कोर्टात अर्ज केला. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. मंत्रालयात नाना पाटेकर यांनी फडणवीसांची सदिच्छा भेट घेतली आहे. कोरोनानंतर अमेरिकेत तरुणांच्या मृत्यूदरात वाढ झालेली आहे. जर्नल ऑफ the medical असोसिएशनच्या अहवालानुसार कोरोनातून बऱ्या झालेल्या 25 ते 44 वयोगटातील नागरिकांचा विविध कारणांनी मृत्यू झाल्याचं दिसून आलंय. राज्यभर खळबळ माजवणाऱ्या GBS या आजाराचा एक संशयित रुग्ण अहिल्यानगर शहरामध्ये आढळून आलाय. जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी आलेल्या 14 वर्षीय मुलीला GBS सारखी लक्षणं दिसून आली आहेत. रुग्णालयात सर्व तपासणी केल्यानंतर पुढील तपासणीसाठी त्या रुग्णाला पुणे येथील ससून रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. नवी मुंबईत आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मोरबी धरणाच्या मुख्य जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. यामुळे पाणीपुरवठा बंद असेल. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. ठाणे महानगरपालिकेचा 2025-26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी नागरिकांनी सहभाग घेऊन सूचना पाठवण्याचं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलंय. अर्थसंकल्पाबाबत काही सूचना मांडायच्या असल्यास 8 फेब्रुवारीपर्यंत पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं. पाणी प्रश्नावरून सांगलीच्या विटा परिसरात नागरिक आक्रमक झालेत. विटा शहरात एक दिवसाआड पाण्याचा पुरवठा सुरू आहे आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. त्यामुळे संतप्त नागरिकांकडून विटा नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान पाणी प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याची मागणी ह्या ग्रामस्थांनी केली आहे.
लोणावळ्यात एकाच दुचाकीवरून 5 ते 6 विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवासाचा व्हिडिओ समोर आलाय. एक सजग नागरिकानं शाळकरी मुलांचा हा प्रवास कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलाय. मुलं शाळेत जातात म्हणून पालक चिंतामुक्त असतात, मात्र मुलांचा हा प्रताप पाहून पोलीस, शिक्षक आणि पालक यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची वेळ आलेली आहे. वाशिमच्या वनोजा गावात जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सुमारे 4 कोटी 95 लाख रुपयांच्या नळ योजनेचं काम हे रखडलेलं आहे आणि त्यामुळे त्या रक्ताला आता विलंब होतोय. हे काम मागील जुलै 2024 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र जानेवारी 2025 मध्येही काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे येथील ग्रामस्थांना उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. डहाणू समुद्र किनाऱ्यावर तिसऱ्या डहाणू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाला तब्बल 4 ते 5 लाख नागरिकांनी हजेरी लावली. या महोत्सवात गोव्यातील इंटरनॅशनल फायर आर्टिस्ट दाखल झाले होते. हे आगीचे खेळ पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. गायिका चंद्रिका टंडन यांना ग्रामी पुरस्कार जाहीर झालेला आहे. 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात त्रिवेणी या अल्बमसाठी गायिका चंद्रिका टंडन यांचा गौरव करण्यात आला. त्रिवेणी ऑगस्ट 2024 मध्ये रिलीज झाला होता. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस ठाणा परिसरात 15 फूट खोल बोरवेलमध्ये माकडाचं पिल्लू पडलं होतं. या माकडाच्या पिल्लाला बचाव पथकाच्या मदतीनं रेस्क्यू करण्यात आलं. पाण्याच्या शोधात हे माकड शोधत असताना तो बोरवेलमध्ये पडलाय. पालघर पूर्वेला असलेल्या मासवणसह 5 गावांची पाणी पुरवठा योजना गेल्या 6 वर्षांपासून रखडली आहे. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. शेकडो ग्रामस्थांनी पालघर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. देशाचा अर्थसंकल्प हा शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा आणि पोकळ वल्गना असल्याचा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेला निषेध केलेला आहे. पदाधिकाऱ्यांकडून अर्थसंकल्पाची होळी करण्यात आली. शेतमालाला हमीभाव, कर्जमाफी आणि शेतकरी आत्महत्या या प्रश्नांना जाणीवपूर्वक बगल देण्यात आल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला आहे. नाशिक शहरातील रायगड चौक भागातील पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप महिलांनी केलेला आहे. तर वेळेवर पाणी न आल्यास हंडा मोर्चा काढला जाईल असा इशारा संतप्त महिलांनी दिलाय. वाशिम जिल्ह्यातील वाकद इथल्या महिलांनी हंडा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत ठिय्या आंदोलन केलं. हंडाभर पाण्यासाठी महिलांना 2 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. हर घर जल या योजनेचं गेल्या 3 वर्षांपासून काम न झाल्यानं संतप्त महिलांनी ठिय्या आंदोलन केलं. मराठवाडा आणि विदर्भातील 20 गावातील ग्रामस्थांना पाणी सोडण्याच्या मागणीसाठी पैनगंगा नदीत आमरण उपोषण केलं. इसापूर धरणातून पिण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. पैनगंगा नदीचं पात्र कोरडं ठाक पडल्यानं नदीकाठच्या गावात सध्या पाणी टंचाई निर्माण झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील महावितरणच्या मीटर रीडर कर्मचाऱ्यांचं बेमुदत काम आंदोलन सुरूच आहे. मीटर रीडर कर्मचाऱ्यांना शाश्वत रोजगार द्यावा, महावितरण कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सुविधा देण्यात याव्यात यासह विविध मागण्यांसाठी हे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे.
Zee 24.